पत्ता करतो गुल हो.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक हा चिरायू हो आणि आमचं संविधान जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, हे अशाच प्रकारे आम्हाला विकासाचा आणि समतेचा मार्ग दाखवत राहो, अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो.
शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय आणि जी जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझ्यावरती दिलेली आहे त्या जबाबदारीचं भान राखत जिल्हावासियांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आजच्या दिवशीपासनं प्रण केलेला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात चांगलं काम जिल्ह्यामध्ये उभं करतो.
प्रजासत्ताक दिन आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु हा देश चालवायचा कसा या संदर्भातलं जी राज्यघटना होती ती बनवण्याचं काम सुरू झालं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली.
गणतंत्र दिनानिमित्त गोंदियावासियांना काय शुभेच्छा, काय संदेश द्याल?
सत्तावन्नव्या वर्धापन दिनाच्या औचित्यानिमित्तानं या जिल्ह्यातल्या सर्व सैनिक, स्वतंत्र सैनिक, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, कर्मचारी, महिला, सर्व ओबीसी समाजाला या ठिकाणी या वर्षाचे औचित्य साधून मी सर्वांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला राज्यामध्ये आणि देशामध्ये जे जे सरकारच्या वतीनं योजना राबवल्या ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या सर्वांची आम्हाला सहकार्याची आवश्यकता आहे आणि ती पोहोचवण्यासाठी माझं प्रशासन कटिबद्ध आहे. आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पाटील साहेब, एक राजकीय प्रश्न घेतो.
आजच्या दिवशी सव्वीस जानेवारी आणि प्रजासत्ताक दिन या निमित्तानं निश्चितपणानं लोकशाहीचं राज्य आलं आणि आपल्या सर्वांना स्वातंत्र्याबरोबर लोकशाही सुद्धा अस्तित्वात आली आणि त्याचा उत्सव आजच्या दिवशी आपण सगळेजण अतिशय उत्साहामध्ये साजरा करतोय. या उत्सवामध्ये आणि अत्यंत उत्साहामध्ये मी तमाम सगळ्या भारतवासियांना, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं तर पुण्यातला एक तरुण होता जे बी एसचा, ते सोलापूरमध्ये असल्याचा मृत्यू झालेला आहे. पहिला राज्यातला जे बी एसचा.
नाही, जी बी एसचा पेशंटची संख्या पुण्यामध्ये जी वाढलेली आहे त्याच्यामध्ये थोडं पाण्याचा इन्फेक्शन हा सुद्धा भाग काल सुद्धा एक टीम जिथे ते निष्कर्षाप्रत आली. ज्या आवश्यक असतील त्या उपाययोजना आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने योग्य पद्धतीची कारवाई होईल.
साहेब, खर्चिक हा आजार पाहायला मिळतोय.
रोगापेक्षा इलाज भयंकर अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. अगदी हॉस्पिटल दहा दहा लाखापर्यंतचे बिल आहे ते देत आहे.
या जी बी एसला यापूर्वी सुद्धा खरं तर हा महात्मा फुलेमध्ये हा आजार नव्हता, परंतु आम्ही सर्वच मंडळींनी गेल्या वर्ष दोन वर्षां तीन वर्षांपासून सातत्यानं केलेल्या पाठलागानंतर महात्मा फुले आरोग्यदायी योजना जी आपली राज्य शासनाची योजना आहे याच्यामध्ये सुद्धा आपण याचा समावेश केला की ज्याच्यामध्ये दोन लाख रुपयेपर्यंतचा आपण त्याला कव्हरेज देतोय. या उपरही या विषयामध्ये डेप्युटी डायरेक्टर पुणे यांना आपण सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीचं अनावश्यक जर बिल कुठलं हॉस्पिटल घेत असेल तर त्याच्यावरती सुद्धा योग्य ती उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. हा खरं तर संसर्गजन्य आजार नाही आहे. बऱ्याच वेळा आपल्या सर्वांच्या मनामध्ये जी शंका अथवा भीती असते, दुर्दैवानं प्रतिकार शक्ती कमी आली की प्रतिकार शक्ती क-, कमी आल्यानंतर मात्र ह्या जी बी एसचे जे काय एकूण संसर्ग वाढतो आणि त्यामुळे जी बी एस सिंड्रोमचा जो काय एकूण आपल्या सर्वांना दिसणारा जो एकूण परिणाम आहे तो दिसतो. पण माझी विनंती इतकीच आहे की या आजाराची वस्तुस्थिती इतकीच आहे की प्रतिकार शक्ती कमी झाल्यानंतर हा आजार होतो. हा कुठे एखाद्या विशिष्ट भागात होतो अशातला भाग नाही. दुर्दैवानं पाण्याचं प्र-, प्रदूषित पाणी असेल, अन्य कुठली गोष्ट असेल त्याच्यामुळे सुद्धा प्रतिकार शक्तीची कमी होते, त्याचा तो परिणाम आहे. परंतु सगळ्या हॉस्पिटल्सना सुद्धा सूचना देऊ, आरोग्य विभागाच्या सगळ्या टीम्सना सूचना देऊ, अनावश्यक अशा पद्धतीनं कुठेही खर्च अथवा अनावश्यक अशा पद्धतीची बिलं कुणी आकारू नयेत याबाबत आरोग्य विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना आपण सूचना देऊ.
मी अनेकदा ह्या विषयावरती बोललो की हे फक्त आपण सर्वांनी डेअरिंग केली, मीडियानी सुद्धा हे दाखवलं, त्याच्यामुळं बाकीच्यावरती जो लोकांवरती जो अन्याय झाला आहे ते सुद्धा आता पुढे येते. अजून खूप जण येणार आहेत पुढे आणि त्या विषयावरती मला वाटतं धस अण्णा या एस पी साहेबांना त्या विषयावरती बोललो. मीही काल त्यांना भेटून आलो होतो, त्यांनी पत्रसुद्धा दिलं आहे आणि मी सुद्धा एस पी साहेबांना या विषयावरती बोलणार आहे.
भाई, आप काल मुंबईत देखील मोर्चा निघाला, आपल्याकडे देखील मोर्चे निघाले. मात्र या दरम्यान जर पाहिलं तर तुम्ही जी मागणी करता त्या मागणीवर अजून ठाम आहात तुम्ही?
हे बघा, मोर्चा काढायला कुणीच कुणाला सांगणार नाही. स्वतः लोक, आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दिसते की सर्व जाती धर्माचे लोक रस्त्यावर उतरतात. आज वाल्मिक कराड जी मास्टर माइंडेड अटक झाल्यानंतर सुद्धा मोर्चे निघतात, ते म्हणजे लोकांमध्ये रोष किती. आज लोक फक्त फास्ट ट्रॅकवरती चालवायचं, सी डी आर प्रमाणे तपास करायचा आणि बारा तासामध्ये ज्यांनी ज्यांनी फोन केले आहेत प्रशासनाला, मग ते एस पी असतील, त्या भागातले डी वाय एस पी असतील, त्या प्रशा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, हे जर तपासलं तर पूर्णपणे लक्षात येईल. आणि प्रशासनाला पण मोकळा श्वास दिला पाहिजे काम करायला, आणि त्यासाठी धनंजय मुंडे साहेबांनी हा राजीनामा दिलाच पाहिजे आणि सरकारने घेतला पाहिजे.
वीज वीज दर, एस टी बस आणि वीज दरवाढ.
एस टी दर, एस टीची भाडेवाढ झाली आहे, विजेची भाडेवाढ झाली आहे.
सरकारने वीज दर आणि एस टीचे भाडे वाढ जे केलेली आहे आणि अनेक महागाई त्यांनी वाढवलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. सरकारने जे आश्वासन दिलेले होते की आम्ही आमचं सरकार आलं तर महागाई कमी करू, पण सरकार जनतेला लुटायला निघालेली आहे. गरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी खायला हे लोक निघालेले आहेत आणि म्हणून या सरकारचा निषेध तर आम्ही करूच, पण या महागाईच्या बद्दलचा सरकारने पुनर्विचार करावा आणि तातडीनं राज्यामध्ये जे एस टीचे भाडेवाढ आणि इलेक्ट्रिकचे भाडेवाढ, इलेक्ट्रिकची दर जे वाढवलेले आहेत ते दर तातडीनं कमी करावे आणि राज्यामध्ये जी महागाई वाढलेली ती कमी करावी, ही मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करतो.
त्याच माझ्यासारखा एक ओबीसी बाहेर येऊन बोलला होता की हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, ही सामाजिक व्यवस्था बिघडू नका. बिघडली व्यवस्था. दोन समाज एक एका म्हणजे एकमेकांसमोर उभे करण्यासाठी झाले यशस्वी. पण एखाद्या आरोपीने एखाद्या जातीच्या आड लपून जात पुढे करणं हे मान्य नाही. मी सुद्धा कराडच्याच जातीचा आहे, पण कराडसारखी पैदास ही जातीला बदनाम करते असं माझं स्पष्ट आहे. मागच्या तीन चार वर्षामध्ये चाळीस I S I P S officer Vanjari समाजाचे झाले, ते आमचं भूषण आहे. वाल्मिक कराड हा आमचा चेहरा नाही आहे.
मंत्र्यांचा राजीनामा, स्थानिक आमदारांचा राजीनामा ही मांग होती, पण आता ही माग जी आहे मांग जी आहे ती थंडावली गेली किंवा मंदावली गेली असं म्हटलं जातं.
असं बिलकुल नाही.
मुंडेंचा राजीनामा आता नको का?
एक मिनिट ऐका, थोडंफार समाजमन या गोष्टीवरती सुद्धा समाधानी होत चाललंय की जे तपास चालू आहे आणि लोकांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती विश्वास आहे. ज्या डिमांड्स आम्ही केलेल्या होत्या त्या डिमांड्सपैकी एक उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आणि दुसरं म्हणजे तो पळून गेलेला एक शेवटचा आरोपी, या दोन बाबी त्याच्या पाठीमागं आहेत. आणि <coughs> लोक जन आक्रोश का करतायत तर त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कुठेही तसूभरसुद्धा ह्या लोकांना सवलत देऊ नये अशा प्रकारचे सगळ्यांची भावना.
वाल्मिक वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे. कशा प्रकारे ही मागणी पूर्ण?
ती मागणी मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर. प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाहीत, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही एस आय टीला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
Thank you.
हां, माननीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या नावाने जे शेतकरी आहेत त्यांच्या नावाने शासन पूर्वी विमा कंपनीकडे विमा भरायचा, मात्र गेल्या वर्षीपासून शासन स्वतः या अपघात जे अशा शेतकऱ्यांचे झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या नावाने त्या दोन लाख रुपये अनुदान आपण संबंधित शेतकऱ्याला देतो. याच्यामध्ये शेतामध्ये काम करताना अपघात झाला असेल किंवा रस्त्यानं अपघात झाला असेल, वीज पडला असेल किंवा एखाद्या पाण्याचा हल्ला वगैरे अशा विविध बाबींमध्ये जे शेतकरी आहेत त्या त्यांचा अपघात झाल्यानंतर त्यांना शासनाकडून मदत म्हणून एक दोन लाख रुपयाचा आपण अनुदान दिला जातो. याच्यामध्ये मृत्यू पावला तर दोन लाख रुपये आणि जर समजा आपला एखादा अवयव निकामी झाला तर त्याला एक लाख रुपयाची मदत आपल्याला शासनाकडून दिली जाते. पूर्वी कंपनीकडून होती, आता शासनाकडूनच ही मदत देत दिली जाते. याचे माननीय तहसीलदार हे अध्यक्ष असून तालुका कृषी अधिकारी हे सदस्य सचिव आहेत. जे शेतकरी ज्यांचा अपघात झालेला आहे तर त्या स्थानिक पातळीवर आमचे जे गावचे कृषी सहाय्यक आहेत किंवा कृषी पर्यवेक्षक आहेत यांच्या मार्फत आपण तिथं आपण शक्यतो पोहोचून ही योजनेची आपण माहिती देतो. फक्त याबाबत शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की बरेच वेळेस अपघात झाल्यामुळे आपण दुःखात असतो, तर आपण ते पोलीस कंप्लेंट आणि पोस्टमार्टम करत नाहीत. तर या गोष्टीचं थोडंसं बाबीला जर कुटुंब जरी याच्यात असेल, दुःखात असेल तर गावचे जे पदाधिकारी आहेत किंवा इतर कार्यकर्ते आहेत तर त्यांनी याबाबत ह्या प्रोसिजर पूर्ण करावी. म्हणजे पोलिसांना करून पंचनामा करून घेणे, एफ आय आर दाखल करणे आणि त्याचं पोस्टमॉर्टम करणे, या गोष्टी बाबी आपल्याला लागतात या कागदपत्र म्हणून, तर या बाबी आपण पूर्ण कराव्या.
पत्ता करतो गुल हो.